supriyasule, Ajitdada Pawar, Sharadchandraji Pawar, Rohitya Pawar, Rohitya Pawar. ऐका ऐका ऐका, मी शरदचंद्रजी पवार म्हणलो की नाही? सुप्रियाताई सुळे म्हणलो की नाही? अजित दादा पवार म्हटलो की नाही? आता तुमचं तुम्हाला म्हणले की सगळं व्यवस्थित. रोहितला काय म्हणायचं? रोहित्या. अरे ज्या माणसाने Social मीडियाद्वारे गेल्या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये माझ्यावर हल्ले घडवून आणले, मला ट्रोल केले. अरे गावगाड्यातले तुम्ही आम्ही माणसं एकत्रित आलो तरी वाहून जातील, वाहून. गावगाड्यामध्ये मी नेहमी माझ्या भाषणात सांगतो, माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परी, गुरव, घडशी, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, बेरड, बेडर, रामोशी, गवळी, बेलदार, वडार, मुस्लिम समाजातले सगळे ओबीसी बांधव, हा Maharashtra आमचा आहे. हा Maharashtra तुमच्या बापाची जागीरी नाही. आम्ही सुद्धा आम्ही सुद्धा छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यासाठी जीवाची कुर्बानी दिली आणि तुम्ही आमच्या विरुद्ध दंगली घडवताय. तुम्ही आमच्या विरुद्ध. अरे मी त्या गेवराईमध्ये चाललो, दीड दिवस मला शिव्या दिल्या, दीड दिवस. हा तुम्ही निवडून दिलेला आमदार, ज्याला तुम्ही मतं दिले, तो काय म्हणला? त्याच्या पिलावळीनं पिलावळी. हा ऐका ऐका, आणि आपले काही चुकलेले मागलेले बांधव असतील, ऐका, त्याला काही बोलायचं नाही. गावा गावातल्या माणसांची आपल्याला युती करायची. काय करायचे? युती करायची. गावगाड्यातल्या हर एक माणसाला बरोबर घ्यायचं आहे. तुमच्या आमची लोकसंख्या किती? किती संख्या आहे तुमच्या आमची? साठ सत्तर टक्के, ऐंशी टक्के. कशी सांगतो? O B C, Vijayanti, S B C, S C, S T. अरे हे आहे किती? म्हणून गावगाड्यातल्या सगळ्या लोकांना माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे, गावगाड्यातला ओबीसी एक झाला पाहिजे, गावगाड्यातल्या अठरा पगड जाती एक झाल्या पाहिजेत. हे पिवळं वादळ mumbai च्या विधानसभेमध्ये फडकलं पाहिजे. आणि बाग पिंपळगावची पोरं काय आहेत मला चांगलं माहितीये. पहिला कार्यक्रम इथंच घेतलाय, अजून रेवकी देवकीला जायचंय, अजून कुठं आगर नांदूरला जायचंय, संध्याकाळी भोगरवाडीला जायचंय. हजारो बाया बापड्या सहित माणसं रस्त्यावर उतरले. गावगाड्यातले साठ. अरे भगवान बाबांचा बॅनर काढला, गोपीनाथराव मुंडे पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा बॅनर काढला, एवढी मस्ती यांना आली.
अरे अरे सांगू का, एक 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 मिनिट. आपलं मतदान आपल्या माणसाला तुम्ही केलं ना, अरे हे नाही जर तुमच्या पायावरती ह्यांनी डोकं ठेवलं तर नाव सांगणार नाही, नाव. अरे अवलादीला भेटरे भेटऱ्या. फक्त मत, फक्त मत आपल्या माणसाला द्यायचं, मत संविधानवाद्यांना द्यायचं, मत आरक्षणवाद्यांना द्यायचं. बरं का, आता मी जबाबदारीने बोलतोय, खूप काही बोलता येण्यासारखं मी भाषण करणार नाही, मला चार कार्यक्रम आहेत पुढं. पण तुम्ही जो उत्साह दाखवला, माझ्या माता भगिनी इथं उपस्थित आहेत, लेकरं बाळं उपस्थित आहेत, या Maharashtra च्या मुख्यमंत्र्यांना, या Maharashtra च्या दोन उपमुख्यमंत्र्यांना, supriyasule, अजितदादा पवार, शरदचंद्रजी पवार, रोहित्या पवार. ऐका ऐका ऐका, मी शरदचंद्रजी पवार म्हणलो की नाही, सुप्रियाताई सुळे म्हणलो की नाही, अजित दादा पवार म्हटलो की नाही? आता तुमचं तुम्हाला म्हणले की सगळं व्यवस्थित, रोहितला काय म्हणायचं? रोहित्या. अरे ज्या माणसाने Social मीडियाद्वारे गेल्या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये माझ्यावर हल्ले घडवून आणले, मला ट्रोल केलंय, अरे गावगाड्यातले तुम्ही आम्ही माणसं एकत्रित आलो तरी वाहून जातील, वाहून. आता बघा ऐका, मी इथं आलोय, मी जबाबदारीने तुमच्या समोर बोललोय. ही रिॲक्शन आहे, रिॲक्शन. मी अगोदर बोललो का? आपण यांचा अन्याय सहन केला का नाही? केला की नाही? आपल्याला माता भगिनींना काय काय बोलला हा माणूस mumbai मध्ये जाऊन? अरे याच्या स्टेजवरती कधी बाबासाहेबांचा फोटो बघितला कुणी? कधी महात्मा ज्योतिराव फुल्यांचा फोटो बघितला? कधी राजर्षी शाहूराजाचा फोटो बघितला? कधी अहिल्यादेवींचा फोटो बघितला? कधी गाडगेबाबांचा फोटो बघितला? कधी जीवा महाराजांचा फोटो बघितला? कधी बहिर्जी नाईकांचा फोटो बघितला? कधी भगवान बाबांचा फोटो बघितला? कधी सेवालांचा फोटो बघितला? अरे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यासाठी जीवाची कुर्बानी करणारे जीवा महाले, शिवा काशीद, बहिर्जी नाईक, तानाजी मालुसरे, कुठं आहे त्यांच्या बॅनरवर? हे राज्य कुणाचं? हे राज्य आमच्या अठरा पगड जातीचं राज्य आहे. आणि कुणालाच घाबरायचं नाही, कुणालाच. काय बोललो मी? एक एक पोरग जर बाहेर पडलं, काय गाडीवर दगड काय टाकताय? हा? आई ऐका, अरे ते राहू द्या, थांबा थांबा, बघू ते दगड बघू.
बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, आम्ही आम्ही मातोश्री अहिल्यादेवींचे वारस पण आहोत, बाबासाहेबांच्या संविधानाचे सार्थक पण आहोत. आणि गावगाड्यातल्या माणसाकडे जर कुणी डोळं वटारून बघितलं, बस. आता हा सुनील आहे आणि या पोरावरती आता एक केस दाखल केली, बाग पिंपळ सुनील, की अरे ह्याच्यावर काय केस दाखल करताय, माझ्यावर केला ना माझ्यावर. मग तुम्हाला तुमचं आमदार, तुमचं खासदार, तुमचं मंत्री, आमचं पंचायत राज मधलं आरक्षण तुम्ही घेतलंय काढून, आता आमचं शिक्षण आणि नोकऱ्यातलं आरक्षण घेतलंय तुम्ही आता काढून, पण तुमच्या आमदारकीचा आणि खासदारकीचा मार्ग मात्र आमच्या गावातनं, आमच्या वाड्यावरनं, आमच्या वस्त्यावरनं, आमच्या तांड्यावरनं जातोय. मी काय बोललो होतो बीडमध्ये? अरे आमची मतं घेऊन तुम्ही आमचं आरक्षण संपवलं, आता आमच्या दारात या, आम्ही दांडकं काढू, दांडकं. कारण कारण बेकायदा मागण्यांना यांनी पाठिंबा दिला, चौथी नापास माणसाला यांनी पाठिंबा दिला, आणि पिढ्यान पिढ्या अरे फार झालं शोषण. अरे तुमच्या आमच्या पिढ्यांनी गावगाड्यामध्ये, गाव कुसामध्ये गुलामी नाही झाली. आता आमच्या पोरांना कळतंय, आमच्या पोरांना वाचायला येतंय, लिहायला येतंय, हातात मोबाईल आहे, आमच्या माता भगिनींना कळतंय. अरे किती दिवस तुमची गुलामी सहन करायचे? राजसत्ता आणि राजपाट मागून मिळत नाही, तर तो नेहमीच हिसकावून घ्यायचा असतो. हे तत्व महाराजा यशवंतराव होळकरांनी आम्हाला दिलंय. हे तत्व बाबासाहेबांनी, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंनी दिलंय. आता एकच सांगतो, शेवटचं वाक्य बोलतो. गावा गावामध्ये जाती जातीची युती करायची, राजकारणाची समाजकारणाची शेती करायची, आपले हक्क अधिकार टिकवायचे आणि गावगाड्यातल्या आपल्या लेकरा बाळांच्या पुढचं भवितव्य आपल्याला वाचवायचं असेल तर रस्त्यावर उतरायचं. एवढं मी तुमच्या समोर मनोगत व्यक्त करतो. आणि माझं लांबलेलं, कारण चार सभा आहेत पुढं, चार सभा आहेत पुढच्या गावामध्ये. पुण्यश्लोक मातोश्री अहिल्यादेवी होळकरांच्या पुतळ्याचा पायाभरणी सोहळा होतोय. सर्व तरुणांना माझं सांगणं आहे.
हर्निया मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.